हाताची घडी आता सगळ्यांची. ओके, आता आपण काय करणार आहोत, तर आपण एक उपक्रम घेतला होता, बरोबर, की त्यामध्ये आपल्या सिटीमधले असतील किंवा आपल्या देशामधले असतील किंवा आपल्या जवळपासच्या असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी की जसं आता आपण आपल्या आपण इयत्ता चौथीमध्ये आहोत, बरोबर. मग अभ्यासामध्ये आवश्यक असणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या जनरल नॉलेजमध्ये आहेत की आपल्याला पुस्तकामध्ये येत नाही, अशा आपण गोष्टींचे काय केले होते, तक्ते लावले होते, बरोबर. आणि त्या तक्त्यांचा म्हणजे त्या जे जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत, क्वेश्चन आहेत, त्यांचा आपण काय करूया तर अभ्यास घेऊया की तुमचं कितपत लक्षात आहे. ओके, तर आपण तुम्हाला प्रश्न विचारूया. सगळ्यांनी हाताची घडी घाला आता. हा प्रश्न तर मला सांगायचंय फक्त हात वरती, मी मी कुणी म्हणणार नाही. मला सांगायचंय आता आपण महाराष्ट्राची माहिती विचारणार आहोत, तर महाराष्ट्राचं पूर्वीचं नाव. थांबा, मला असा एखादा मुलगा की जो नेहमी उत्तर देत नाही. ओके, शेरीकर.
दख्खनचा प्रदेश.
व्हेरी गुड, दख्खनचा प्रदेश. महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती आहेत? अरे बापरे, कन्ना. थांबा थांबा थांबा, हा नाही आहेत. हातवरती कशाला केला होता? माहिती आहे, मग सांग ना. ओके, हां, Very good, thirty.
Thirty six.
महाराष्ट्रामधील एकूण तालुके किती आहेत? व्हेरी गुड, बऱ्यापैकी मुलांना माहिती आहे. हां, Loni.
Three hundred fifty eight.
Very nice. महाराष्ट्राचा जो खडक आहे, महाराष्ट्र ज्याच्यापासून बनलेला आहे, अरे बापरे, वा वा, शिंदेवीर. हा नाही, तुला उच्चार जमत नाही. हा सांग सांग. इंदलकर.
बेसा खडक.
कोणता खडक? बेसॉल्ट खडक. बेसॉल्ट खडकाला अजून एक म्हणतात नाव, मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याची निर्मिती झालेली. बरं, त्याची निर्मिती कशी झाली बेसॉल्ट खडकाची? गेलं लक्षातून? नाही. हा, व्हेरी गुड. कशापासून? लावारसापासून याची निर्मिती झालेली आहे, त्याला अग्निजन्य खडक सुद्धा म्हणतात. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्रामधील प्रशासकीय एकूण प्रदेश. हा, आंधळे.
सहा.
Very good. बर, त्यांची नावं कोण कोण सांगेल? सगळी? हा हा सांगा आरोही.
अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे, कोकण.
हा, अजून एक राहिला. Very good. हा, आता महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली जाते, बरोबर? आपली राज्यभाषा कोणती आहे?
मराठी.
पुस्तकामध्ये आपण जी भाषा बोलली जाते त्याला आपण प्रमाण भाषा म्हणतो, बरोबर? आणि आपली लिपी आहे देवनागरी भाषा. परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात. त्या कोण सांगेन मला? हा, सांग.
खानदेशी.
खानदेशी. हा हा, आंधळे.
खानदेशी, कोकणी, मराठवाडी,
हा हा, अजून? हा,
नागपूर,
नाही, आपल्याला कविता आहे त्यांची. हा,
ऐरणी.
अहिराणी भाषा. Very good. पहा, महाराष्ट्रातील भौगोलिक स्थान. हा, मी महाराष्ट्राचे भौगोलिक स्थान, महाराष्ट्र प्रदेश कसा आहे भौगोलिक स्थानानुसार? हा, म्हणजे पर्वतीय आहे, पठारी आहे, मैदानी आहे, कसा आहे? हा, सांग. Very good. कसा आहे? पठारी प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणत्या पर्वतरांगा आहेत? थांबा, नवीन. हा, पाटील. सह्याद्री पर्वतरांगा. आणि आपल्या पश्चिमेला, महाराष्ट्राच्या पश्चिमेला समुद्र आहे का महासागर आहे?
महास समुद्र, अरबी समुद्र.
हा, समुद्र आहे. मग कोणता समुद्र?
अरबी समुद्र.
बा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी. थांबा, नवीन नवीन.
गोदावरी.
हा,
गोदावरी.
अरबी अरबी समुद्र.
पहिला मी नदी विचारलंय.
गोदावरी. गोदावरी.
हा हा, Very good.
गोदावरी.
बर, दक्षिणेकडची गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखलं जातं?
गंगा नदी.
हा, सांग.
गोदावरी.
हा हा, सांग पिल्लू. प्रश्न आपल्याला जी के मध्ये गेलेला आहे मागच्या वर्षी. हा,
ॲमेझॉन.
अरे महा दक्षिण गंगा भारतातली.
गंगा. गंगा नदी.
गोदावरी.
Very good. कोणती? गोदावरी नदी आहे. ठीक आहे. आता आपल्या ह्या जी महाराष्ट्राची थोडक्यात आपल्याला माहिती आवश्यक आहे ती आपण घेतलेली आहे. यानंतर आता पुढच्या, ओके, किंवा आपलं राज्य ज्यांच्या हातामध्ये आहे, जसं की आपण आपल्या वर्गामध्ये काही पदं दिलेली आहेत, बरोबर? तसं आपल्या राज्याची देखील पदं दुसऱ्यांना दिलेली आहेत. तर मला यांची नावं सांगायची. ओके. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. अरे वा, थांबा, नवीन.
देवेंद्र फडणवीस.
प्रेम.
माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. ओके. हा, उपमुख्यमंत्री दोन्ही सांगायच्या. ए ए ए ए गडबड नाही, सर्व खाली बसा, सर्व खाली बसा. हा, क्षीरसागर.
अजित पवार.
माननीय श्री अजितजी पवार. आणि बरं मीच म्हणायचं का?
एकनाथ शिंदे.
आपण त्यांना दिलं पाहिजे ना. एकेरी अर्थ बोलायला तुझे मित्र आहेत का? मग माननीय श्री एकनाथजी शिंदे. त्यानंतर शिक्षण मंत्री नवीन नवीन झाली आहे तू झाली. हा, माननीय श्री दादाजी भुसे.
दादाजी जोशी.
हा, क्रीडा मंत्री. हा, कन्नड.
माननीय श्री दा दत्तात्रय भगरे.
Very good. आरोग्य मंत्री. थांबा, न झालेले शिंदे.
शेखर.
शे आ हा हा सांग.
माननीय श्री
हा,
प्रकाश आबिटकर.
Very good. आता आता आपल्या आपले आयुक्त, ओके, आपल्या शहराचे आयुक्त. थांबा थांबा थांबा. नवीन रेणुका झाली तू?
शेव
हा बाळा तू निंगदळी.
माननीय श्री शेख शेखर.
ओके. आपले प्रशासन अधिकारी. हा
ज्या मुलांची फी राहिली सर.
हा, कोण सांगेन? न झालेले. हा, मोरे.
माननीय श्री विठ्ठल जोशी.
Very good. आता पिंपरी चिंचवडच्या प्रशासन अधिकारी. पिंपरी चिंचवडच्या आता. हा,
संगीता बांगर.
माननीय संगीता बांग.
सौ माननीय सौ.
सौ संगीता बांग.
Very good. आता सगळ्यात महत्वाचा, पूर्ण देश जे सांभाळतात ते.
नरेंद्र मोदी.
थांबा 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 थांबा. हा, आता ज्यांनी सांगितलं नाही मी त्यांना सांगा. शे शेजूळ झाले ना तू. हा, आपल्या हेब्बाळ मॅडम.
माननीय
श्री
नरेंद्र मोदी.
नरेंद्रजी मोदी. आपल्या राष्ट्रपती.
रामनाथ.
हा, कोण? Very good.